नमस्कार, parbhani janmatमध्ये मी निवेदक अंगद गरुड आपलं सहर्ष स्वागत करतो. पाहूया दैनिक लोकमत पेपरमधील काही महत्त्वाच्या बातम्या. दैनिक लोकमत parbhani पेजवर काय आहे पाहूया. निवडणूक तोंडावर, मनपात अधिकाऱ्यांचा कोरम रिकामाच, कर्मचाऱ्यांना पगाराचे अन अतिरिक्त विभागाचे ओझे. गट क आणि गट ड मधील दोनशे नव्वद पदे अद्यापही रिक्त आहेत. राज्य शासनाने parbhani पालिकेत नियुक्ती दिली तर अधिकारी येण्यास इच्छुक नसतात. काही जण येण्यापूर्वीच तर काही जण आल्यावर रजा घेऊन बदली करण्याचे प्रयत्न सुरू ठेवतात. तर दुसरीकडे आहे त्यातील काही अधिकाऱ्यांकडे जिल्ह्यातील नगरपालिकेचा अतिरिक्त कारभार सोपविला आहे. त्यामुळे मनपाला कार्यकुशल अधिकाऱ्यांची कमतरता भासत आहे. दुसरीकडे तीन ते चार महिने पगार मिळत नसल्याने अतिरिक्त विभागाचे ओझे वाहून काम करण्याची वेळ कर्मचाऱ्यांवर आली आहे. आगामी काळात महापालिका निवडणुका असून निवडणुकीसह प्रशासकीय दैनंदिन कामकाजासाठी मनपाला अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त, सहाय्यक आयुक्तांची आवश्यकता आहे. सध्या आयुक्त धैर्यशील जाधव यांना एक प्रभारी उपायुक्त, विभाग प्रमुख आणि कर्मचारी यांच्यावरच अवलंबून राहून कामकाज पूर्ण करण्याची वेळ आली आहे. त्यामुळे नियंत्रणेवर कामकाजाचा ताण पडला आहे. हा तर कर्मचाऱ्यांच्या या अडचणी वेदना दैनिक लोकमतने मांडल्या आहेत. पुढे पाहूयात. अनेक दिवसापासून पावसाने दांडी मारल्याने पाऊस पडत नसल्याने शेतकरी चिंतेत आहेत. अनेक हवामान तज्ज्ञांचे अंदाज आता फोल ठरलेत. त्यातच जायकवाडी पाठोपाठ दुधना प्रकल्पाच्या डाव्या कालव्यातून पाणी सोडण्याची मागणी आता जोर धरत आहे. त्याचं काय, यंदाच्या खरीप हंगामातील पीक परिस्थिती अत्यंत नाजूक बनली आहे. पाऊस वेळेवर न पडल्यामुळे अगोदरच पेरण्या लांबल्या. कशीबशी पेरणी आटोपली, मात्र मागील पंधरा ते वीस दिवसापासून पावसाने दांडी मारल्याने खरीप हंगामातील पिकांची वाढ खुंटली आहे. त्यामुळे शेतकरी चिंतेत सापडले असून लोअर दुधना प्रकल्पाच्या डाव्या कालव्यातून पाणी सोडावे अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे. निम्न दुधना प्रकल्पाअंतर्गत सेलू, मानवत, parbhani तालुक्यातील मोठ्या प्रमाणात सिंचन येते. सद्यस्थितीत पावसाची प्रतीक्षा असून पिके कोमेजून जात आहेत. यामुळे शेतकऱ्यांमधून पाणी सोडण्याची मागणी जोर धरत आहे. शेतकरी मुंजाजी अंभोरे म्हणतात, मागील काही दिवसापासून पावसाने दांडी मारली आहे. सतरा एकरवर सोयाबीन, कापसासह इतर पिकांची पेरणी केली, मात्र अत्यल्प पावसाने पिके कोमेजून जात आहेत. दुधनेला पाणी सोडल्यास परिसरातील शेतकऱ्यांना पिकांना पाणी देणे शक्य होईल. तसेच वामन सरकटे हे शेतकरी म्हणतात, लोअर दुधना पात्रात पाणी सोडल्यास परिसरातील शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. पावसाअभावी पिकांची वाढ खुंटली आहे. त्यामुळे प्रशासनाने लक्ष देऊन पाणी सोडण्याचे नियोजन करावे. अशा ताज्या बातम्या वेगळ्या शैलीत ऐकण्यासाठी parbhani janmat हे चॅनल सबस्क्राईब करा. तेव्हा पुन्हा भेटू या चॅनलवर. parbhani janmat, आपला आवाज, आपली ओळख. धन्यवाद.